वादळी वाऱ्यामुळे पत्राच्या घरावर भिंत कोसळली, 2 जण गंभीर जखमी. आज दिनांक 26 मे 2024 रोजी पुसद येथे वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. त्यावेळी वादळी वारे मोठ्या प्रमाणावर वाहत होते. अशातच पुसद शहरातील वसंतनगरमधील दुर्गामाता चौक जवळील एका घरावर अंदाजे 4:30 वाजताच्या दरम्यान बाजूला सुरू असलेल्या बांधकामाची भिंत वादळी वाऱ्यामुळे कोसळली. या घरामध्ये 6 जण असल्याची व 2 जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती मिळाली आहे. त्यापैकी 2 जणांना गंभीर इजा झाली असून त्यांना तात्काळ नांदेड येथे रेफर करण्यात आले आहे.